Latur जिल्हा परिषदेची निवडणूक जी आहे ती आता मोठी रंगात आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे आणि अ, या अ, निवडणुकीमध्ये भाजप आणि काँग्रेस अशी प्रमुख लढाई होतानाचं हे चित्र आहे. अ, तर latur जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी काँग्रेस आघाडीमध्ये आहे तर काही ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे. मात्र या सगळ्याच आघाड्या बिघाड्यांवरचा असा काही विशेष परिणाम अ, जाणवणार नाही, कारण अ, प्रमुख लढाई जी आहे ती भाजप आणि काँग्रेसचीच आहे. तर दुसरी बाजू जर बघितली तर ल- या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये kingaon गटामध्ये अ, किनगावच्या जिल्हा परिषद गटातून kingaon पंचायत समिती गणामध्ये सगळ्यात वयस्कर असलेल्या उमेदवार ज्या आहेत त्या आ- या निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि त्यांना राजकारणाचा म- म्हणण्यापेक्षा त्यापेक्षा मोठा जो आहे तो समाजकारणाचा वारसा त्यांच्या पाठीमागं आहे. कारण मधुकर दादा मुंडे यांच्या त्या अर्धांगिनी आहेत आणि मधुकर दादा मुंडेंचं किनगावच्या विकासामध्ये सगळ्यात मोठं योगदान आहे. किनगावच्या बसस्टँडची जागा असेल, सरकारी दवाखान्याची जागा असेल किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेची जागा असेल, या सगळ्या ज्या जागा आहेत या मधुकर दादांनी स्वतःच्या जमिनी या सगळ्या अ, प- यंत्रणांसाठी दान दिलेल्या आहेत. आणि या दान देत असताना मात्र त्यांनी त्यांच्या पत्नीचा किंवा त्यांच्या मुलाचा तिळभर सुद्धा विचार केलेला नाही आणि आज एका दुकानासाठी त्यांच्या मुलाला स्वतः किनगावच्या अ, मार्केटमध्ये दुकान भाड्याने घ्यावं लागतं, अशी परिस्थिती. आणि हाच सामाजिक वारसा पाठीशी घेऊन आज जमुनाताई मुंडे ज्या आहेत न- रिंगणात आहेत, त्यांना कशा पद्धतीचा प्रतिसाद आज या kingaon पंचायत समिती गणातून मिळतोय, आपण त्यांच्यासोबतच चर्चा करणार आहोत. अ, मला सांगा, हा सगळा मधुकर दादांचा जो वारसा आहे, हा वारसा तुमच्या पाठीशी असताना आता किनगावमधून तुम्हाला मतदारांचा कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय?
खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. म्हणजे दादांचं नाव काढल्या काढल्या लोकांचं मन भरून येत आहे. अक्षरशः काही काही लोक तर रडत पण आहेत, जे त्यांच्यासोबतचे वयस्कर ज्येष्ठ नागरिक आहेत ते.
आपल्यासोबत मधुकर दादांचे चिरंजीव असलेले सुधीर अ, मुंडे सुद्धा आहेत. अ, दादांनी एवढं मोठं किनगावच्या परिसरासाठी योगदान दिलेलं आहे. आता फिरत असताना किंवा मतदान दादांच्या नावावरती म्हणा किंवा काँग्रेसमध्ये मतदान मागत असताना काय प्रतिसाद येतोय?
नाही, दादांची लोक आता आवर्जून आठवण काढत आहेत. म्हणजे दादांची आठवण काढण्यासारखी परिस्थिती आज म्हणजे उलट परिस्थिती सगळी निर्माण झालेली आहे. विकासाचा तर अनुशेष सोडून द्या, दादा दोन हजार दोन जिल्हा परिषद इथं लढले होते, त्यांच्या विरोधात लाखो रुपये दोन उमेदवारांनी पन्नास लाख खर्च त्यावेळेस केला होता आणि त्यावेळेस दादा फुकटामध्ये निवडून आले होते. सगळे त्याला साक्षीदार आहेत. सबका खाओ दादा को लाव ही म्हण तेव्हा गावामध्ये आणि परिसरामध्ये फेमस होती. पण योगा दुर्दैव म्हणा ह्या भागाचं, दोन हजार तीन साली नोव्हेंबरमध्ये दादा व्यायाम करताना पडले घरी आणि त्यांचा अपघात झाल्यामुळं त्यांना ते आदू झाले, त्यांना चालता फिरता येत नव्हतं. सहा महिने ते रुबी हॉस्पिटल पुण्यामध्ये ॲडमिट होते. त्यामुळं ते त्यांचं तिथं म्हणजे पूर्ण जे सक्रियता होती त्यांची ती संपुष्टात आली, त्यातूनही ती वाचले. परंतु जो अनिशेष आहे म्हणजे दोन हजार तीनपासून आज दोन हजार सव्वीस आहे. तुम्ही जर पाहिला तर ह्या तेवीस वर्षामध्ये जो काही अंधाधुंद कारभार आणि इथं जो काही विकासाचा अनुशेष दिसतोय, म्हणजे कुठलाही विकास नाही. आत्ता रस्त्यात आमच्या गावामध्ये मुख्य रस्त्याला नाल्या नाहीत, ह्या नाल्या दादानी केलेल्या आहेत सरपंच असताना ग्राम. हां, आणि आत्ता बसस्टँड जो आहे आपलं नवीन बसस्टँड, जे तुम्ही म्हणलात आत्ता की दादानी ते दिलं आणि उभा केलं, तर त्या नाल्या बसस्टँडपर्यंत दादानी करून दिलेल्या आहेत. त्या बुजून गेल्यात नाल्या, कुठं दिसत नाहीत आता, पण त्या तुम्ही खोदल्या तर तिथं नाल्या दिसतील. म्हणजे ह्या नाल्या आहेत त्या बांधणं तर सोडून द्या, त्या आहेत ते त्याच्यातल्या नाल्यात देखील घाण काढणं होत नाही आहे. एवढी वाईट बिकट परिस्थिती आहे, त्यामुळे लोक आठवण काढतायत. त्यामुळं आपली आईची उमेदवारी दिलेली आहे की लोकांच्या आग्रहास्तव एक काहीतरी दादांचा वारसा पुढं चालावा, त्यांचा जो विचार होता तो पुढं चालावा, त्या दृष्टिकोनातनं आम्ही इथं आलेलो आहेत. नाहीतर आम्हाला ह्या सगळ्या ह्याचा आपण भरपूर अनुभव घेतलेला होता, त्यामुळं बिलकुल इच्छा नव्हती. मी घरचे देखील म्हणजे आई पण म्हणत होती कशाला, पण मी म्हणलं नाही, लोकांची मागणी आहे, लोकांची इच्छा आहे. आता बाप्पाला विचारा तुम्ही, त्या माझा भाऊ आता तो पण म्हणला की काय करायचं आहे कशाला, उगीच गरज नाही. पण आता हे पंडितांना झालं, हे ज्येष्ठ मंडळी आहेत सगळी, हे सगळे म्हणत होते की नाही असं नाही चालणार, आपल्याला दादांसाठी आपल्याला हे काहीतरी करावं लागेल, त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि ही लोकांच्या आग्रहास्तव म्हणजे दोन हजार दोन सारखी परिस्थिती आता आहे. लोकांनी जसं दादांनी ते इलेक्शन डोक्यावर घेतलं, आताही लोकांनी हे इलेक्शन डोक्यावर घेतलेलं आहे.
पण आपल्यासोबत पत्रकारितेमध्ये आपला वेगळा ठसा उमटवलेले पंडित बोडके सुद्धा आहेत. अ, अण्णा, कुठल्या म मुद्द्यांवरती आपण या निवडणुकांना सामोरे जात आहे? आणि आता मधुकर दादांचा आशीर्वाद तर पाठीचे असणारच आहे, पण मुद्दे काय असणार आहेत?
मुद्दे म्हणजे जवळपास पंधरा वीस वर्षापासून एकही काम नाही कुठलं. जे दादाच्या काळात कामं झाले त्याच्याशिवाय नंतर काम झालेलं नाही. त्या कामाच्या अनुषंगानं आम्ही मुद्दे घेऊन फिरत आहेत आम्ही. कारण जे दादाच्या काळामध्ये दवाखाना झाला, दादाच्या काळामध्ये बसस्टँड झालं, दादाच्या काळामध्ये बाजार वर आला, वर बाजार आल्यामुळं पूर्ण प्रगती झाली. आज ठाकरेनगरचा भा भाग म्हणजे एकशे एकसष्ट घरं झाले दादाच्या काळात, पंचशीलनगरला दोनशे घरं झाले, आणखी एकशे चाळीस घरात जागा दादाला मंजूर करून ठेवली आहे. त्याच्यानंतर कोणी घर घरकुलसुद्धा दिलेलं नाही. आणि घरकुल देत असताना आमच्या ग्रामपंचायतमध्ये पहिलं स्टार्टिंगला वीस हजार मागितल्या जातात मंजुरीसाठी आणि बिल काढा पाच दहा हजार लागतात. पण दादाचा एक असं हे होतं नेतृत्व की घरकुल देऊन, घरकुल तर नाही दिलं त्याने, घरकुल तर दिलं पण जागा दिली. पुन्हा घरकुल देत असताना पत्र्याचं घरकुल दिलं नाही, छताचं घरकुल दिलं की माझे गरीब माणसं पुन्हा छत टाकू शकत नाहीत, माझा प्रत्येक गरीब समाज सावलीमध्ये राहायला पाहिजे, ही दादाची वृत्ती होती. आणि त्याच्यामुळं प्रत्येक गावातला माणूस म्हणतो की दादाशिवाय पर्याय नाही, दादाची आठवण म्हणून ताईला मतदान द्यायचं आणि आमचं वनवे मतदान राहील.
एकंदरीत जर बघितलं तर महाराष्ट्राचं नाही तर देशभरातली एकमेव योजना जी आहे की ती जा-, जागेसहित घरकुल योजना दिलेली आहे आणि जवळपास एकशे साठ घरकुलं जी आहेत हे घरकुलं देण्यात आलेले आहेत.
पाणी पाणी मी मी बोलतो.
आता आपल्यासोबत जिल्हा परिषदेला उमेदवारी दिलेल्या अरुणा गुट्टे सुद्धा आहेत. तर कुठल्या मुद्द्यांवरती आपण या निवडणुकीला सामोरे जात आहे?
ग्रामीण भागात एकतर रस्ते नाही आहेत, पाण्याची व्यवस्था नाही आहे, मुलांना प्र चांगलं चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळत नाही आणि जे महिलांचे विधवा महिला असतील त्यांना कोणत्याच प्रकारची स्कीम दिलेली नाही. हे कसं आहे राजकारण, फक्त राजकारण दोन पक्षामध्ये चाललंय, पण ग्रामीण भागाला काहीच याचा फायदा होत नाही. तो जनतेला मिळवून देण्यासाठी आम्ही उमेदवार अतिशय सक्षम आहोत असं तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगते.
बरं, आता भाजप किंवा महायुतीचे जे उमेदवार आहेत हे लाडक्या बहिणीच्या नावावरती मतं मागतायत, तुमच्याकडे काय विशेष प्रकल्प असणार?
लाडकी बहीण हा विषय कुठेच चालत नाही आहे सध्या, कारण जर त्या लाडकी बहीण चालला असता तर सगळे म्हणले असते की आम्हाला भाजपने मदत केली आहे, पण लाडकी बहीण हा विषय येतच नाही कुठे, कौ कुठेच नाही, कोणत्याच घरात नाही. मी आज प्रत्येक ग्रामीण भाग फिरते स्वतः काकूसोबत, पण अशी एकही महिला खुश नाही आहे की आम्हाला लाडकी बहिणीचे पैसे मिळत आहेत आम्ही त्यावर खुश आहोत. आम्हाला म्हणतायत ताई आम्ही तुम्हालाच मतदान देऊ, आम्ही तुमच्याच पाठीशी राहू आणि दादानंतर जर विकास करायचा असेल तर त्यासाठी आम्ही दोन्ही उमेदवार अतिशय सक्षम आहोत किनगावसाठी.
त्याचबरोबर आपल्यासोबत आता काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मद्दे साहेब आहेत. आता ही निवडणूक जी आहे ती खरी तर kingaon भागामध्ये जर म्हटलं तर मधुकर दादांच्या नावावरती चालली आहे. बरेचसे मुद्दे सुद्धा आहेत जे की दादांनी किनगावचा कायापालट करण्यासाठी वापरलेले आहेत. आता दुसरी दुसरी सध्याची घडामोड जर बघितली राजकारणातली तर आता राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षांचा म्हणजे अजितदादा पवारांचा मृत्यू झालेला आहे. या निधनाचा त्यांच्या या निवडणुकीवरती कसा परिणाम दिसतो?
राष्ट्रवादीचे अजितदादाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. अपघाती मृत्यू जरी झाला असला तरी ते राष्ट्रवादीचे अजितदादा हे लोकांमध्ये असणारा नेता होता. तो नेता आज या ठिकाणी निघून गेलेला आहे. त्याच्यामुळं राष्ट्रवादीच्या या ठिकाणचा आताचा जो राष्ट्रवादी आणि भाजपची जी युती आहे ahmedpur तालुक्यापुरती, जिल्ह्यामध्ये फक्त मला वाटतं अहमदपूरमध्येच आहेत की बाबा आमच्या उमेदवाराला ते आज सगळ्या उमेदवार आमची सक्षम असल्यामुळे ते भिवून मला वाटतं राष्ट्रवादी आणि भाजपने युती केलेली आहे. आणि या जिल्हा परिषदपुरतं जर सांगायचं झालं तर अयोध्याताई केंद्रे यांचे मिस्टर अशोकराव केंद्रे या जिल्हा परिषदेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. जिल्हा परिषदेमध्ये कुठल्याच प्रकारच्या पाच वर्षामध्ये कुठलीच योजना या ठिकाणी राबलेली नसून या जिल्हा परिषदमध्ये आम्ही आता सतत फिरत होतो तर त्या जिल्हा परिषदेमध्ये कुठल्याच योजनेचा काही लाभ या ठिकाणी मिळालेला नाही. किनगावमध्ये ज्यावेळेस आमचे बोडके नाना होते सरपंच त्यावेळेस असेल किंवा त्याच्यानंतरच्या वेळेस मी जिल्हा परिषदला सभापती असताना कावळवाडीवरून जवळपास सव्वा कोटीची योजना या ठिकाणी मी राबवून घेतलेली होती त्यावेळेस. त्याच्यानंतर इकडली जी दुरुस्तीची योजना आहे आपल्या स गुंजेटी हॉटेची योजना, त्यासुद्धा योजना काँग्रेसच्या काळातच झाल्या आहेत. कुठल्याही योजना काँग्रेसच्या काळात झाल्या आहेत. आणि जर काँग्रेस केलेलं असेल आणि काँग्रेसच्या अगोदरसुद्धा या किनगावमध्ये जर काही विकास केला असेल तर फक्त आदरणीय दादामुळं झालेला आहे.
बरं, आता महानगरपालिकेमध्ये काँग्रेसला खूप मोठं यश मिळालेलं आहे आणि आता काँग्रेसच महानगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन करणार आहे. तर आपण तुमच्या तालुक्यापुरतंच ahmedpur तालुक्यामधल्या सहा जागांपैकी किती जागांवरती आपण विजय मिळवाला असाल?
ahmedpur तालुक्यामध्ये सहापैकी आम्ही दोनच जागा लढवत आहोत.
आणि दोन्ही जागा अशा लढवत आहोत की त्या दोन्ही जागा पूर्ण खालचे दोन्ही पंचायत समितीचे सदस्य आणि जिल्हा परिषदचे सदस्य निवडून येतील. आणि त्या दोन्हीही जागा अशा आहेत की तिकडं मंत्री महोदय उभा टाकलेत त्यांचे चिरंजीव, आणि इकडं स पंचायत समितीच्या सभापती जे आमदारकीचे उमेदवार होते ते आणि अशोक काका हे दोन मातब्बरांच्या विरोधात आम्ही काँग्रेसमधून लढवत आहोत आणि ह्या दोन्हीही जागा येतील अशी आम्हाला खात्री आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच या ठिकाणी अमित भैयाच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदची या ठिकाणी जिल्हा परिषद ताब्यात येणार आहे. त्याच्यामुळे अमित भैयावरच विश्वास आपल्या जिल्ह्याचा आहे, एवढंच या ठिकाणी.
आता आपल्यासोबत kingaon नगरीमध्ये अ, ज्येष्ठ <clears throat> कार्यकर्ते असलेले किंवा सामाजिक कार्यकर्ते रामबाप्पा बोडके सुद्धा आहेत, ज्यांना की किनगावचा अगदी जवळून अभ्यास आहे. बाप्पा, काय परिस्थिती आहे किनगावची?
किनगावला बघा, दादांनी कार्य केले ते आतापर्यंत कुठल्याच नेत्याने केलं नाही. आज फक्त दादाचं नाव काढलं की ताईला मतदान मिळणार आहे. त्याचा म्हणजे पुरेपूर फायदा आमच्या अं, शंकर गुट्टेला मिळणार आहे. त्याच्यामुळे आमच्या इथल्या तिन्ही जागा बिनविरोध येते. हे आता औपचारिक आहे मतदानाची, पण शंभर टक्के तिन्हीला तीन जागा आमच्या लागतात.
एकंदरीत भाजपची रणनीती जर बघितली तर निलंगा अ, मतदारसंघातला एक उमेदवार जो आहे तो पळवण्याचा प्रयत्न भाजपने केलेला आहे आणि त्यानंतर अ, जनभावना जी आहे ती अजूनही अ, तीव्रतेने उत्कटतेने काँग्रेसच्या पाठीमागं जातानाचं चित्र जे आहे ते आपल्याला latur जिल्ह्यात पाहायला मिळतं. आपल्यासोबत शंकर गुट्टे सुद्धा आहेत. कशा पद्धतीची ही निवडणूक आहे आणि कशा पद्धतीने आपण या निवडणुकीला सामोरे जात आहे?
kingaon जिल्हा परिषद गटाची निवडणूक जी आहे हे आम्ही फक्त विकास आणि विकास या एकमेव मुद्द्यावरच लढतोय. केवळ भावनिक गुलामगिरीमध्ये इथल्या मतदारांना भुलवून की या भागाचा विकास करायचा नाही, मतं घेऊन आपलं स्वतःसाठी आर्थिक सक्षम व्हायचं आणि या मतदारांना वाऱ्यावर सोडायचं, हा गेल्या अनेक वर्षापासून भाजपचा चाललेला हा धंदा आहे आणि हा धंदा कुठेतरी थांबला पाहिजे. या भागातल्या लोकांना कुठेतरी विकासाची दिशा दाखवली पाहिजे. एकोणीसशे ब्याण्णवचा अपवाद जर वगळला तर या ठिकाणी कायम भाजप सत्तेत राहिलेली आहे सदस्य म्हणून आणि या भागातले अनेक प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. एकाही गावामध्ये दुर्दैवाने स्वच्छ पिण्याचं पाणी या कुठल्याही कुटुंबाला मिळत नाही, हे या भागाचं दुर्दैव आहे. आणि आम्ही निश्चितपणानं आमचे तिन्ही उमेदवार या ठिकाणी ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी आमचे नेते अमित भैया देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली सक्षम आहेत आणि या भागाचा आम्ही शंभर टक्के विकास करू हा विश्वास तुम्हाला देतो. एवढंच या ठिकाणी तुम्हाला सगळ्या लोकांना सांगतो या चॅनलच्या माध्यमातून. आता शेवटचे चार दिवस राहिलेले आहेत. केवळ पैसा, दारू अशा विविध प्रकारचा आणि आमिष दाखवून भूलतापा देऊन काहीतरी अफवा पसरून आमचा हा विकासाचा दिशेनं चाललेला रथ ते हाणून पाडण्याचा प्रयत्न करतील. पण आता मतदार जागरूक आणि हुशार झालेला आहे, यावेळेस निश्चित पंजाला मतदान करून आशीर्वाद देतील एवढी खात्री आहे.
एकंदरीत जर बघितलं तर अ, latur जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेच्या मोठ्या यशानंतर जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा काँग्रेसच सत्ता स्थापन करेल असा विश्वास जो आहे तो काँग्रेस कार्यकर्त्यांकडनं व्यक्त केला जातोय.